जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आनंदाची बातमी म्हणजे अशी की आर्मी पब्लिक स्कूलमध्ये शिक्षक भरती सुरू झालेली आहे आणि या शिक्षक भरतीमध्ये कुठल्याही परीक्षेची म्हणजे C T E T, T E टीचीसुद्धा आवश्यकता नाही आणि ऑनलाईन अर्ज करणंसुद्धा चालू झालेले आहे आणि ही परीक्षा दिनांक तेवीस नोव्हेंबरला होणार आहे दोन हजार चोवीसमध्ये. यासाठी तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पहा. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला संपूर्ण नोटिफिकेशन आपण आपल्या व्हिडिओमध्ये वाचून दाखवणार आहे आणि हा व्हिडिओ प्रत्येक भावी शिक्षकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनासुद्धा या संधीचा लाभ घेता येईल. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. पहा आता व्हिडिओ.
पहा विद्यार्थी मित्रांनो, ही जी नोटिफिकेशन दिसत आहे तुम्हाला, हे आर्मी पब्लिक स्कूलचं नोटिफिकेशन आहे, जे साईडवर पब्लिश झाले आहे आणि याचे ऑनलाईन ॲप्लिकेशनसुद्धा चालू झाले आहे शिक्षक भरतीचे. पहा, याच्यामध्ये महत्त्वाचे मुद्देच आपण पाहणार आहोत. पहा, याच्यामध्ये महत्त्वाचे घटक म्हणजे असे की आता आर्मी पब्लिक स्कूलमध्ये दोन प्रकारच्या वॅकन्सी निघत असतात. एक असते रेग्युलर बेस आणि एक असते फिक्स टर्म. रेग रेग्युलर बेस ही म्हणजे परमनंट भरती असते आणि फिक्स टर्म ही एक वर्षाचा सहा महिन्याचा कॉन्ट्रॅक्ट असते. ही जी भरती आहे ही रेग्युलर बेसची भरती आहे. पुढं पहा, आता याची ही जी एक्झाम आहे ऑनलाईन टेस्ट होणार आहे, याची कम्प्युटर बेस्ड याची टेस्ट होणार आहे. तेवीस नोव्हेंबर, चोवीस नोव्हेंबर आणि पंचवीस नोव्हेंबरला याची एक्झाम होणार आहे. पुढं पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या या व्हिडिओमध्ये आपण हे नोटिफिकेशन पुष्कळ मोठं आहे आणि याच्यातले महत्त्वाचे भागच आपण पाहणार आहोत. त्याच्यानंतर आपल्याला इंटरव्ह्यू होणार आहे. याच्यामध्ये नंतर काय होणार आहे? इंटरव्ह्यू. पहा, नंतर पहा, हां, ह्या पोस्ट आहे. पोस्ट एक P G T, T G T आणि पी आर टी या तीन प्रकारच्या पोस्ट आपल्याला या शिक्षक भरतीमध्ये आहे. याच्यातला महत्त्वाचा मुद्दा पहा, महत्त्वाचा मुद्दा पहा, पोस्ट ग्रॅज्युएशन. पहा, C T T T E T is not mandatory, म्हणजे या परीक्षेसाठी C T T, T E T ही कंपल्सरी नाही आहे. इथं आपल्याला नोटिफिकेशनमध्ये सादर करून दिलेलं आहे. पहा पुढं हे, हे पूर्ण वाचतो मी. C T T, T E T is not mandatory for appearing in the online screening test. However, the C T T, T E T conduct by the central state government is mandatory at the time of appointment as the T G T, P R T in the regular and fixed term category. Therefore, candidate must be ensure that that they clear C T T, T E T before their appointment as as T G T, P R T candidates who have not qualified C T T, T E T but found fit it in all other aspect may be considered for appointment on vacancy which may be uh, ad hoc in nature. पहा, म्हणजे C T T, T E T तुम्हाला सध्या कंपल्सरी नाही. ज्यावेळी तुम्ही अपॉइंटमेंट व्हाल त्यानंतर तुम्ही C T T, T E T pass pass केली पाहिजे असं इथं आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. इथं तुम्हाला एज क्रायटेरिया क्रायटेरिया दिला आहे, म्हणजे चाळीस वर्षापर्यंत आणि जे रिझर्व आपलं रिझर्व कॅटेगरी आहे त्यांना पाच वर्षाचं आणि जे अपॉइंटमेंट आहे ऑलरेडी त्यांना सेवन इयरचं, नाईन इयरचं तुम्हाला रिलॅक्सेशन आहे. पुढं पहा, डेट तुम्हाला इथं दिला आहे तेवीस चोवीस आणि तेवीस चोवीस नोव्हेंबर आणि हे पंचवीस नोव्हेंबर या तीन दिवस दिवसाला आपली काय होणार आहे, एक्झाम होणार आहे. पुढं पहा, एक्झाम सेंटर इथं दिले आहे, तुम्हाला दाखवतोच मी एक्झाम सेंटर वगैरे पुढं काय आहे तर याच्यामध्ये पहा. हे आपलं ही आपली साईड आहे, या साईडवर तुम्ही हे ॲप्लिकेशन करू शकता. ह्या तीन प्रकारच्या पोस्ट आहे. पहा, रजिस्ट्रेशन चालू झालं आहे दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस ते पंचवीस ऑक्टोबर दोन हजार चो चोवीस. हे पहा, या दहा सप्टेंबरपासून हे सुरू झाले आहे रजिस्ट्रेशन आणि पंचवीस ऑक्टोबर याची लास्ट डेट आहे. ॲडमिट कार्ड आम आपलं बारा नोव्हेंबरला येणार आहे आणि एक्झामिनेशन आपण आता सांगितले तेवीस, चोवीस आणि पंचवीस आणि याचा रिझल्ट पहा दहा डिसेंबरला याचा रिझल्ट येणार आहे. पुढं पहा, पुढं याच्यामध्ये आपल्याला दिसत आहे पहा, हां, हे आता ज्यावेळी आपलं अपॉइंटमेंट होईल त्यावेळी आपल्याला हे इथं आपलं अपॉइंटमेंट होणार आहे महाराष्ट्रामध्ये. पहा, महाराष्ट्रातले पहा, पुणे, खिडकी, दिघी, देहू रोड, खडकवासला, देवलाली, मुंबई, अहमदनगर, कामठी आणि एम I C S Ahmednagar या ठिकाणी हे महाराष्ट्रातले सेंटर आहे. जर आपण रुजू झालो तर कुठेही भेटू शकते आपल्याला. हे महाराष्ट्रातले सेंटर आहे. एवढ्या ठिकाणी आर्मी पब्लिक स्कूल आहे महाराष्ट्रामध्ये. म्हणजे इथं दिसते नंबर ऑफ हे पाच, हा म्हणजे दहा सेंटर अपॉइंटमेंट सेंटर आहे महाराष्ट्रामध्ये आणि हे इत इतर राज्यामधले तुम्हाला इथं दिसत आहे स्क्रीनवर, पाहू पाहू शकता तुम्ही. पहा आहे खाली पहा, आता हे सेंटर आहे सगळे. खाली पहा, आता हे सगळे सेंटर आहे. ज्यावेळी आपलं अपॉइंटमेंट होईल त्यावेळी. हां, हे आपले कुठल्या कुठले तुम्हाला विषय पाहिजे, म्हणजे जे तुमचा विषय असेल त्या त्यामध्ये आपल्याला ॲप्लिकेशन करता येईल. P G T P G T टीचरमध्ये पहा, हे विषय आहे accountancy, biology, biotechnology, business studies, chemistry, computer science, economics, English core, fine arts, geography, Hindi, history, home science, information practices, mathematics, physical education, physics, political science, psychology, हे कम्प्युटर सायन्स, हे सगळे आपले विषय आहे. याच्यामध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन पाहिजे आपल्याला. पुढं पहा, इसेन्शियल क्वालिफिकेशन तुम्हाला दिलं आहे. पोस्ट ग्रॅज्युएशनला मिनिमम पं पंचावन्न टक्के आवश्यक आहे आपल्याला आणि बी एडला आपल्याला पन्नास टक्के असणं गरजेचं आहे. पुढं पहा, P G T P G टीचंच आहे हे. पहा पुढं पहा, पन्नास, हां, at least P G T aggregate of any following, पन्नास टक्के मार्क आपल्याला पाहिजेच. कम्प्युटर, हां, पहा पुढं पहा, essential master degree, master degree आवश्यकच आहे पी जी टीला.
पुढं पहा, essential qualification T G T दिसतच आहे तुम्हाला स्क्रीनवर. पहा विद्यार्थी मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला एक अकॅडमीचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्याच्यावर हा व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावर फक्त हाय मेसेज पाठवा, तुम्हाला नोटिफिकेशन आणि ॲप्लिकेशन लिंक तुम्हाला मिळून जाईल. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतर भावी शिक्षकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यांनासुद्धा या संधीचा लाभ घेता येईल. आणि असे चॅनलसोबत जोडत राहा तुम्ही. पहा पुढं पहा, हे आपला सिलेबस आहे. हा जो सिलेबस आहे हा पी आर टीचा सिलेबस तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे. बेसिक जी के दहा ते पाच ते दहा क्वेश्चन येणार आहे तुम्हाला. पेडॉलॉजी आहे, अकॅडमिक प्रोफिशियन्सी आहे. नंतर पहा, हा टी जी टीचा सिलेबस तुम्हाला दिसत आहे तुमच्या स्क्रीनवर, तुम्ही पाहू शकता. पहा, हा सिलेबस आहे, हा सिलेबस, हा पी जी टीचा सिलेबस, हा पी जी टीचा सिलेबस आहे. पहा, पी जी टीचा सिलेबस तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये संपूर्ण दिला आहे. हे आपल्याला सेंटर आहे. सेंटर पहा, महाराष्ट्रामधले पहा कोणते कोणते सेंटर आहे. मुंबई आहे, नागपूर आहे आणि पुणे हे महाराष्ट्रामधले सेंटर आहे. हे महाराष्ट्रामधले सेंटर आहे. समजलं विद्यार्थी मित्रांनो, हे महाराष्ट्रातले सेंटर मी तुम्हाला दाखवले. आता हे एकवीस पेजचं नोटिफिकेशन होतं आणि हे महाराष्ट्रातले सेंटर पाहिले तुम्ही, महाराष्ट्रातले तीन सेंटर आहे आणि हे syllabus P G T T G टीचा तुम्हाला इथं सिलेबस दाखवलेला आहे. समजलं विद्यार्थी मित्रांनो? पहा, हा महत्त्वाचे नोटिफिकेशन आपण आपल्या चॅनलच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेला आहे. आणि आता ही पी जी आर्मी पब्लिक स्कूलची वॅकन्सी आलेली आहे. नक्कीच या संधीचं सोनं करा. आणि एक्झामची तारीखही तुम्हाला माहीत दिली आहे आणि एक्झाम डेटही याच्यामध्ये डिक्लेअर करून ठेवलेली आहे. महाराष्ट्र गव्हर्नमेंटसारखं नाही, टेट घेतली आणि रिझल्ट कधी डिक्लेअर कराल, याच्यामध्ये सेंट्रलचं काम प्रोफे म्हणजे प्रॉ म्हणजे प्रॉमिनंट काम असते. पहा, दहा डिसेंबरलाच तुमचा रिझल्ट आहे आणि बा बावीस तेवीस चोवीस नोव्हेंबरला तुमची एक्झाम आहे. पहा, याच्यामध्ये डायरेक्ट सांगितलं आहे आणि दहा डिसेंबरलाच तुम्हाला समजा रिझल्ट आणि त्याच्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू होणार आणि लगेच तुम्ही जॉईनिंगसुद्धा तुमचं होऊन जाईल याच्यामध्ये. पहा पहा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही बेल आयकॉन ऑलवर ठेवा, जेणेकरून तुमच्या तुमच्याकडून कुठलाच व्हिडिओ मिस होणार नाही. अकॅडमीतर्फे जो व्हिडिओ पाठवला जाईल तो. समजलं विद्यार्थी मित्रांनो? हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या भावी शिक्षक मित्रांना शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो.